नाशिक पेठ धर्मपूर राष्ट्रीय महामार्गावरील सावळघाट आणि कुटुंबी घाटात सातत्याने अपघात होतात. गेल्या 3-4 दिवसांपासून वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. तासनतास वाहनांची कोंडी, प्रवाशांचे हाल आणि जीवितास धोका अशी परिस्थिती असताना अधिकाऱ्यांनी घटनास्थळी वेळीच उपाययोजना न केल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. परिस्थिती गंभीर होत चालल्याने अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी स्वतः घाटात भेट देत पाहणी केली. मंत्री झिरवाळ घटनास्थळी पोचताच प्रशासन खडबडून जागे झाले. अधिकाऱ्यांची घाटात पोहोचण्यासाठी धावपळ उडाली. मंत्री झिरवाळ यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, महसूल, वन विभाग, RTO, police विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले. सावळ कोटंबी घाटाचे रुंदीकरण काम मंजूर झाले असून पुढील आठवड्यात कामास सुरुवात होणार आहे. त्यामुळे काम कालावधीत वाहतुकीवरील निर्बंधांचा विचार करून नागरिकांचे हाल होणार नाहीत याची काळजी घ्यावी. यावेळी रस्त्यावरील वाहतूक बंद ठेवावी, पर्यायी मार्गांचा विचार करावा. ग्रामस्थांच्या मागणीनुसार महाजती उभीधोंड मार्गाचा पर्यायी वापर करण्यासाठी तातडीने दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. तसेच सावळ्या पावळ्या मार्गाचे सर्वेक्षण करून लवकरात लवकर काम सुरू करण्याच्या सूचनाही झिरवाळांनी दिल्या. यावेळी परिसरातील सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. AN news Marathi, Peth.